विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाला म्हणूनच बंडखोरी, काँग्रेसच्या नेत्या जयश्री वहिनी पाटील. मिरजेत लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे दमदार उद्घाटन संपन्न. मिरजेतील महाराणा प्रताप चौकात लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन काँग्रेसच्या नेत्या जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील लक्ष्मी मार्केट परिसरात मध्यवर्ती ठिकाणी प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले आहे. या ठिकाणी मिरजेतील अनेक माजी महापौर, माजी नगरसेवक आणि काँग्रेस, भाजप तसेच राष्ट्रवादी, RPI आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जयश्री वहिनी पाटील यांनी विशाल पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाला म्हणून त्यांनी बंडखोरी केलेली आहे आणि जनतेची पण विशाल पाटीलच खासदार व्हावेत अशी मागणी असल्यामुळे सर्वजण विशाल पाटील यांच्या पाठीशी असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
भारतीय जनता पार्टीमध्ये सत्तेत असताना या शहरातील आणि ग्रामीण भागातील जनतेचा, नागरिकांचा कल बघितला आणि जनता ज्या बाजूने असेल त्या बाजूने उभारणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण आम्ही वार्डाचे इलेक्शन करत असताना आमचा पक्ष चिन्ह नसतंय. त्यावेळेला आमचे नेते आणि आमचा पक्ष असतो ते आमच्या समोरची जनता. आमची जनता ठरवते त्याच्यावरच आम्ही त्या वार्डात निवडून येत असतोय. जनतेने ठरवलं की बाबा या नगरसेवकांना घरात बसवायचं तर ती जनता ठरवू द्या. जनतेने ठरवलं या नगरसेवकांना निवडून आणायचं तर ती जनता ठरवू द्या. कुठलाही नेता इथं आला आणि आम्हाला पाडायचा प्रयत्न करतो म्हणला तर त्याच्या बाप जन्माला देणार नाही, मी हे सांगतो. जनतेने ठरवलं पाहिजे आम्हाला पाडायचं आणि जनतेने ठरवलं पाहिजे आम्हाला निवडून आणायचं. काय नेते मंडळींनी काल या मिरज शहरामध्ये बैठका घेतल्या, त्या नेते मंडळाला माझं ओपन चॅलेंज आहे की मिरज किसान चौकामध्ये जाहीर सभा घ्या. एका स्टेजवर तुम्ही बी या आणि आम्ही बी या. आम्ही आमची बाजू मांडतो, तुम्ही तुमची बाजू मांडा आणि त्यावेळेला जनतेचा कौल विचारा आणि जनते सांगेल त्या पद्धतीनं तुम्ही बी वागा आणि आम्ही बी वागतो.
आज मिरजेमध्ये विशाल दादांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आता झालं आणि इथले सर्व नगरसेवक जे वेगवेगळ्या पक्षातील असतील, भाजप, राष्ट्रवादी आणि आपले सगळेच नगरसेवक इथले RPIचे आपले अशोक कांबळे त्यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला आहे आणि वंचित बहुजन आघाडी यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे येत्या 7 तारखेला जेव्हा मतदान होईल तर आपली जी जनता आहे ती मिरजेचे सगळे लोक किंवा सांगली जिल्ह्यातले सगळे हे आपल्याला निश्चितच मतदान करून विशालदादांना बहुमताने निवडून आणतील असं मला वाटतं. आणि येत्या म्हणजे आपल्याला वेगळं चिन्ह मिळालंय, पण हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि आता सोशल मीडिया एवढा ॲडव्हान्स झाला आहे की निश्चितच विशाल पाटलांचा विजय हा निश्चित आहे. आणि आम्ही सर्वजणांना जे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि गेले 2 महिने आपण बघतोय की ही निवडणूक आपल्याला टीव्हीवर, सोशल मीडियावर दिसते, त्यामुळे लोकांना कळलंय की विशालदादांवर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय धुवून काढण्यासाठी सर्व जनता आमच्या पाठीशी आहे.